शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू पतसंस्था पन्नास वर्षांकडे वाटचाल करत असून सभासद आणि ग्राहकांच्या विश्वासावरच संस्था शंभर कोटी ठेवींच्या उंबरठ्यावर असून चालू आर्थिक वर्षात राजर्षी शाहू पतसंस्थेला एक कोटी चौदा लाखाचा नफा झालेला आहे. शाहू पतसंस्थेनं स्थापनेपासूनच सतत ऑडिट वर्ग अ व शून्य एन पी ए ठेवून संस्थेनं शेतकरी व सभासदांचं नेहमीच हित जपलं आहे. यामुळे संस्थेच्या मुख्य कार्यालयासह संपूर्ण सहा शाखा सुंदर अशा स्वमालकीच्या इमारतीमध्ये सोलर सिस्टीम बसवून संस्थेचं कामकाज सुरू असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक व माजी नगराध्यक्ष दादासो पाटील व चेअरमन किरण आलासे यांनी पत्रकार बैठकीत दिली. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. संस्थेला बत्तीस वर्ष पूर्ण, सभासद संख्या चार हजार, एकूण सहा शाखा कुरुंदवाड, अकिवाट, शिरढोण, दत्तवाड, हेरवाड आणि शिरटी. ठेवी चौऱ्याण्णव कोटी, कर्जवाटप पंचावन्न कोटी, एकूण उलाढाल सहाशे बत्तीस कोटी, एकूण स्वनिधी आठ कोटी, खेळतं भांडवल एकशे दहा कोटी. संस्थेची एकूण मालमत्ता दोन कोटी सत्याहत्तर लाख, एकूण व्यवसाय एकशे एकोणपन्नास कोटी, सी आर ए आर अकरा पूर्णांक त्र्याहत्तर टक्के, एकूण नफा एक कोटी चौदा लाख. संस्थेच्या स्थापनेपासून सतत ऑडिट वर्ग अ ठेवलेला आहे. सतत बारा टक्के लाभांश दिलेला आहे. सर्व शाखा संगणकीकृत असून R T G S, N F T या सुविधा संस्थेच्या सभासदांना व ग्राहकांना सेवा देण्याचं काम संस्था करते आहे. संस्थेला आठ वेळा बँको पुरस्कार व आदर्श पतसंस्था, आदर्श चेअरमन आणि आदर्श सचिव पुरस्कारानं संस्थेला सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच सर्व सभासद, ठेवीदार, खातेदारांना प्रत्येक व्यवहाराची माहिती एस एम एसद्वारा चालू आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष दादासो पाटील आणि चेअरमन किरण आलासे यांनी दिली. यावेळी संस्थेचे मार्ग मार्गदर्शक माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, माजी चेअरमन जिनगोंडा पाटील, उपाध्यक्ष श्रीमती सुषमा उपाधे, धनपाल कोथळी, अण्णासो गुदले, महावीर पोमाजे, विजय जोग, दौलत कांबळे, धोंडीराम चौगुले, सौ पद्माराणी पाटील, आयशा बागवान, मॅनेजर संजय गजन्नावर व कर्मचारी हजर होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.